नमस्कार, मी सुवर्णा, सुवर्णाच्या जगमध्ये आपले स्वागत करीत आहे. तर मी आज बनवते रबडीचे लाडू. तर त्यासाठी मी अर्धा लिटर दूध गरम करायला ठेवलेलं आहे. तर दूध आपण व्यवस्थित गरम करून घ्यायचं आहे, उकळी काढून घ्यायची आहे एक. ही रेसिपी खूप सोपी आहे आणि चवीला तर एकदम भन्नाट आहे. हे बघा, दुधाला उकळी आलेली आहे. आता याच्यामध्ये मी थोडा थोडा करून लिंबाचा रस घालते. आपल्याला दूध फाडून घ्यायचं आहे आणि याचं पनीर तयार करायचं आहे. हे बघा, दूध व्यवस्थित फाटलं गेलेलं आहे. दूध आणि पाणी वेगळं झालेलं आहे. अशा प्रकारे आपल्याला याचं पनीर व्यवस्थित बनवून घ्यायचं आहे. या रेसिपीसाठी जास्त साहित्याची गरज पडत नाही आहे, कमी साहित्यात तयार होते. हे बघा, आता मी काय केलं, सगळं पाणी आणि दूध व्यवस्थित गाळून घेते. पनीर वेगळं करायचं आहे याचं. तर आता यामध्ये मी थंड पाणी टाकलेलं आहे. थंड पाणी टाकून व्यवस्थित पनीर स्वच्छ धुवून घ्यायचं आहे लिंबाचा आंबटपणा जाण्यासाठी. आता rabdi बनवण्यासाठी मी 1 लिटर दूध घेतलेलं आहे. दूध जास्त फॅटवालंच घ्या, म्हशीचं दूध वापरलं तर अतिउत्तम. तर याला व्यवस्थित आपण rabdi बनवून घ्यायची. तर rabdi बनत आहे तोपर्यंत आपण जे पनीर बनवून ठेवलेलं ते काढून घेऊयात. हे बघा, अशा प्रकारे पनीर बनलेलं आहे. आता याच्या गुठल्या मी काढून घेते. हे बघा, अशा प्रकारे व्यवस्थित त्याच्या गुठल्या मोडून घ्यायच्या आहेत. अगर तुम्ही पाहिजे तर मॅशही करू शकता. ही मिठाई खायला खूप चविष्ट लागते आणि घरच्या घरी बनते. कुठल्याही प्रकारचे केमिकलचे प्रोडक्ट आपण वापरलेले नाहीत, त्यामुळे एकदम आरोग्यासाठी पण हेल्दी आहे आणि चवीसाठी पण एकदम मस्त आहे. तर नक्की ट्राय करून बघा तुम्ही. हे बघा, rabdi बनलेली आहे. आता आपण जे पनीर बनवून ठेवलेलं ते यामध्ये थोडं थोडं करून घालून घ्यायचं आहे. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडत असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला अशा सोप्या रेसिपी बघण्यासाठी. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यामध्ये मी घालते साखर. साखर तुम्ही जसं गोड खाता त्याप्रमाणे घाला. यामध्ये मी घालते थोडी इलायची, इलायची पावडर पण घातली तरी चालेल. आणि हे सगळं मिक्स करायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपल्याला थोडंसं याला शिजवत राहायचं आहे आणि कंटिन्युअसली चमच्याने हलवत राहायचं आहे, जेणेकरून दूध खाली लागू नये. हे बघा, अशा प्रकारे व्यवस्थित याला मिक्स करून घ्यायचं आहे. साखर व्यवस्थित विरघळायची आहे आणि थोडंसं मॉइश्चर कमी करायचं आहे याचं.
ही रेसिपी एकदम सोपी आहे, कोणीही सहज बनवू शकतं. हे बघा, आता पाणी व्यवस्थित सुकलेलं आहे. याच्यापेक्षा जास्त पाणी सुकवायची गरज नाही, नाहीतर खवा बनेल, आपल्याला खवा नाही बनवायचा आहे. हे बघा, आता मी व्यवस्थित थंड करून घेतलेलं आहे. थंड केल्याच्या नंतर आपण सगळं परत एकदा मिश्रण मिक्स करून घेऊयात आणि आता याचे लाडू बनवून घेऊयात. एकदम सोपी आहे आणि फटाफट बनतात. मोडण्याचे विस्कटण्याचे कुठचाही चान्स नाही आहे, कारण याला कुठचेही प्रकारचे टिप्स ट्रिक्स नाही आहेत. एकदम सोपी रेसिपी आहे. हे बघा, अशा प्रकारे मी सगळे लाडू बनवून घेते आहे. चवीला तर एवढे मस्त लागतात. हे बघा, अशा प्रकारे मी सगळे लाडू बनवून घेते आहे. व्यवस्थित लाडू बनवून झाले. लाडू बनवून झालेले आहेत आपले. हे बघा किती मस्त दिसत आहेत. व्हिडिओ बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद.